नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
त्याचप्रमाणे vadavashere गटातील जिल्हा परिषद पंचवार्षिक निवडणुकीसाठी उभे असलेले उमेदवार आदरणीय drsupe साहेब यांच्या वतीने आलेल्या सर्व
या ठिकाणी मिरवणूक या ठिकाणी उपस्थित होत आहे. तरी मान्यवरांना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
त्याचप्रमाणे वाशेरे गटातील पंचायत समिती इच्छुक उमेदवार आमच्या गावचे आदर्श व्यक्तिमत्व BST मधून सेवानिवृत्त झालेले BST अधिकारी भिकाजी नामदेव आडे यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ते या ठिकाणी दोन शब्द बोलतील. या ठिकाणी
Hello hello my testing hello. या ठिकाणी vadavashere गणाचे अधिकृत उमेदवार डॉ. संतोष सुपे यांच्या वतीने बघा, उमेदवार डॉ. संतोष सुपे आता आपली फेरी मारत आहे आखाड्याला. या ठिकाणी तरुणाईचा जोश बघा, पैलवान मोठ्या चौकशीने या ठिकाणी आखाड्याला आलेले आहेत. सर्व कुस्तीगिरांचे आणि पैलवानांचे सरचे स्वागत, सरचे स्वागत.
संशोधन केलं आणि त्यांनी या आखाड्यासाठी घोटवडी गावची निवड केली. मी या ठिकाणी आमच्या घोटवडी गावचे विद्यमान सरपंच सन्माननीय विष्णुशेठ दळवी यांच्या वतीनं आणि घोटवडी गावच्या वतीनं drsupe साहेब यांना विजयासाठी शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद. या ठिकाणी भव्य मैदानाला सुरुवात होईल. या ठिकाणी drsupe साहेब यांच्या माध्यमातून bhairobakesari हे मैदान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. उत्कृष्ट.
भिकाजी आडल साहेब, आपणास विनंती, आपण या ठिकाणी उद्घाटनासाठी जायचे. कैलास निधन उपसरपंच, आपणास विनंती, या उद्घाटनासाठी जायचे.
मराठी अस्मितेचा मानबंधू सिंधुदुर्ग सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती विनम्र अभिवादन करून vadavashere जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर संतोष सीताराम सुपे यांच्या प्रचारार्थ आज घोटवडी मुक्कामी एक मल्ल या ठिकाणी संपन्न होतो. मंडळी, आलेल्या तमाम कुस्ती शौकीन पैलवानांचं, वास्तावकांचं, घोटवडी ग्रामस्थ आणि vadavashere गटाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आदरणीय संतोष सीताराम सुपे साहेबांच्या वतीनं सर्व पैलवान वास्तावकांचं, कुस्ती शौकीनांचं या भैरवा कुस्ती मैदानामध्ये या ठिकाणी सहर्ष vadavashere जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर संतोषजी सुपे साहेबांचा सन्मान घोटवडी ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रचाराचा प्रारंभ होतो. थोरामोठ्यांचा आशीर्वाद, युवकांची असलेली साथ या ठिकाणी साहेबांना लागते. म्हणून पुन्हा एकदा आलेल्या तमाम कुस्ती शौकीनांकडून, पैलवान मंडळींकडून साहेबांना पुढील वाटचालीच्या ठिकाणी शुभेच्छा आहे.
या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर पंचक्रोशीतील सर्व कुस्ती शौकीन, त्यांचे वस्ताद, त्यांचे मल्ल हे सर्वजण या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आणि अतिशय सुंदर असा हा लाल मातीतला खेळ या सर्व पैलवानांनी आतापर्यंत दाखवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने या कुस्तीला जर रंगत आणली असेल तर आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक, निवेदक असणारे अक्षयजी मुळूक साहेब. खरं तर एखाद्याचं कौतुक किती करावं हे मुळूक साहेबांकडनं शिकलं पाहिजे आणि कुस्तीमध्ये शब्दाने रंगत कशी आणायची हे सुद्धा त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे. त्याचबरोबर या गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण मंडळी आणि सर्व वस्ताद असणारी मंडळी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मल्ल तयार झाले. त्या सर्व मल्लांचे मार्गदर्शक यांनी या कुस्ती आखाड्याची जबाबदारी घेतली आणि खऱ्या अर्थाने या आखाड्यामध्ये हा कुस्तीचा कुस्तीचं हे मैदान रंगत रंगत गेलं आणि अतिशय चांगले खेळ या ठिकाणी होत गेले. भविष्यामध्ये हा कुस्तीचा आखाडा आपण बघत असताना राजकीय आखाडा चालू होणार आहे आणि या राजकीय आखाड्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची रंगत या ठिकाणी येणार आहे. अनेक वस्ताद तयार होणार आहे, अनेक उमेदवार आहे आणि या सगळ्यांच्या माध्यमातून समाजाचं भलं करणार, समाजाचा विकास करणार, विकासाची दिशा बदलणार आणि विकासाची आशा बदलणार एक नवीन नेतृत्व आपल्याला सगळ्यांना तयार करायचंय. आणि निश्चितच या shivsena धनुष्यबाणाच्या माध्यमातून हे नवीन नेतृत्व देण्याचा प्रयत्न आम्ही या vadavashere गटाच्या माध्यमातून करतो. आणि हे सगळं देत असताना त्याच त्याच विकासातून बाहेर पडून कुठेतरी शाश्वत विकासाकडे गेलं पाहिजे, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराकडे गेलं पाहिजे, आमच्या तरुणांचं स्थलांतरण या ठिकाणी वाढलं पाहिजे, हा लाल मातीतला खेळ वाढला पाहिजे, या कुस्त्यांची मैदानं वाढली पाहिजेत, त्याचबरोबर बैलगाड्यांची मैदानं वाढली पाहिजेत, क्रिकेट शौकीनांना मैदानं मिळाली पाहिजेत. असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. याचबरोबर शिक्षणाचा, आरोग्याचा प्रश्न आहे. मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो, शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक विकास, याचबरोबर शाश्वत पर्यटन, पर्यटनातून विकास आणि याचबरोबर सर्व खेळाडूंना खेळण्यासाठी मैदान उपलब्ध करून देण्याचं आश्वासन या ठिकाणी या भैरोबा महाराजांच्या प्रांगणामध्ये मी आपल्या सर्वांना देतो. भविष्यामध्ये आपण सर्वजण मला साथ द्याल आणि ही साथ दिल्यानंतर या भागाचा विकास, या भागाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम निश्चित तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी करेल, हे सुद्धा आपल्याला आश्वासन देतो. आणि भविष्यामध्ये माझ्याबरोबर चालताना आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद निश्चितच आम्हाला विजयाकडे घेऊन जातील हा विश्वास या ठिकाणी थांबतो आणि थांबतो. धन्यवाद.
असे शांताराम काळू गुरुजींच्या शुभ हस्ते मैदानातील उद्घाटनीय कुस्ती लागते. दोन्ही पैलवान याच पुण्यनगरीतील घोटवडीचे पैलवान आहेत. एकदा दोघांसाठी टाळ्या वाजवा जोरदार. लहान मुलं आखाड्यावरती लढायला मंडळी घोटवडी गावाला पडेल सुंदर स्वप्न आखाड्यावरती लढतोय. शबास.
अध्यक्ष मुकेश साहेब यांचा सन्मान होता, तो सन्मान बाबूजी मेटगे, अशोक शेठ शिंदे, त्याचबरोबर विरमगावचे माजी सरपंच, दोन्ही मान्यवरांना विनंती आहे आपण स्टेजवरती येथे आपला सन्मान होता. चला.
खेड वाचना गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय संतोष सुपे डॉक्टर साहेबांच्या प्रचारांत घेतलेलं कुस्ती मैदान भैरोबाच्या पुण्यनगरीमध्ये घोटवडी कुस्ती मैदान या ठिकाणी सगळं वाटचाल करायला लागलेलं आहे. यासाठी आता साहेबांचा 140 कोटीचा माझा भारत देश, 60 कोटीची युवकांची संख्या या भारत देशामध्ये. तरुण वर्ग या देशाची कारो मदार मंडळी. कुस्ती लागली लहान जोरातील एक समोर, पुणे विरुद्ध धामणगाव अशी कुस्ती लागलेली आहे तिथे समोर.
तरुणांवरती या देशाची कारो मादार मंडळी, भारताची तरुण पिढी विनाशाच्या वाटेवरती उभी आहे. राजा पाटील आणतो, परंतु लाल मातीचा आशीर्वाद फार मोठा. या लाल मातीने अनेक माणसं मोठी केली. म्हणून मी मगा सांगितलं, माता आणि माती एका व्हॅलंटीचा फरक आहे फक्त. दमदार आमदार महाविद्यालय यांनी कुस्ती मैदान घेतलं महाराष्ट्र केसरीचं. त्या लाल मातीने असा आशीर्वाद दिला, विधान भवनामध्ये बुलंद आवाज म्हणून भाईजानची ख्याती. मुर्दवांना मोहोळ खासदार लाल मातीचा आशीर्वाद आणि तुम्ही लाल मातीचं कुस्ती मैदान घेतलं की पवित्र लाल माती तुम्हाला मोठा केल्याशिवाय राहणार नाही.
पण या ठिकाणी डॉ. संतोष सुपे यांनी खऱ्या अर्थानं माझ्या लाल मातीतले पैलवान घडले पाहिजे, माझ्या खेड तालुक्यातील पश्चिम भागातील आदिवासी भागातला पैलवान झाला पाहिजे, याचं तालुका पातळीवर नाही तर जिल्हा पातळीवर सुद्धा नाव उंच होऊ द्या, राज्य पातळीवर सुद्धा गेला पाहिजे, अशी स्पर्धा भरवली. निश्चितपणानं हे काम डॉ. संतोष सुपे यांच्या एवढं आपण यांच्या केलेल्या कर्तृत्वानं वाखाणण्याजोगं आहे. कारण आपल्याला माहिती आहे, गेले अनेक वर्ष देणे या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा गोरगरीब जनतेला गरजूंना मदत असेल किंवा पंढरपूरची वारी ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस वारीमध्ये सगळ्या वारकऱ्यांना आपल्या खेड तालुक्यातील नव्हे तर आपल्या महाराष्ट्रातून येणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांना, सगळ्या म्हणजे आपल्या आई बहिणी असतील, सगळे आई वडील असतील, सगळ्या लोकांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे सेवा देण्याचं, आरोग्य सेवा देण्याचं काम केलं. निश्चितपणाने या ठिकाणी त्यांनी हे काम केलं. भविष्यामध्ये डॉ. सुपे साहेब तुम्हाला या ज्या ठिकाणी मी घोटवडी गावामध्ये चांगल्या प्रकारे नियोजन केलं, या ठिकाणी गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, गावचे चेअरमन असतील किंवा सोसायटी संचालक असतील किंवा पोलीस पाटील असतील, सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्पर्धेचं आयोजन केलं. त्या निमित्तानं सर्व गावकरी मंडळींचं व भागातल्या मंडळींचं सुद्धा मी अभिनंदन करतो. विशेष म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस पैलवान म्हणून या ठिकाणी उभे आहेत, भविष्यात सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पैलवान म्हणून आम्हाला बघायचंय. तुम्ही ह्या जिल्हा परिषदची कुस्ती निश्चितपणे चितपट केल्याशिवाय राहणार नाही, कारण आता थोड्याच दिवसामध्ये ही आपली तुम्ही आता आखाडा तासात भरवलेला आहे आणि या चालू आखाड्यामध्ये निश्चितपणाने तुम्ही चितपट कुस्ती केल्याशिवाय राहणार नाही. कारण माझ्याबरोबर आलेले आमचे shivsena चे तालुकावरून निलेश दादा असतील, आमचे संजय दादा असतील, महादेव लिंबोरे असतील, आमचे विशालप्पा पोतले असतील, सगळेच मंडळी उपस्थित आहेत. आमचे खेडचे नगरसेवक राहुलदादा आडाळी आहेत, विविध गावचे सरपंच, उपसरपंच सगळी मंडळी आहेत. मी या ठिकाणी फक्त एवढंच सांगेल, येणाऱ्या या जिल्हा परिषदच्या election च्या निमित्तानं डॉ. संतोष सुपे येणारी कुस्ती 100% चितपट करतील ही आम्हाला 100% आशा आहे. या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाला व्यत्यय नाही आणता असाच कार्यक्रम पुढे चांगलं सुरू राहावा या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सचिन पारधी हात वरती कर. याच मातृभूमी वाढलेला पैलवान घोटवडीचा पोरगा आणि रोहन जगताप हात वरती कर, कशाचा पैलवान अशी दादांच्या शुभ हस्ते कुस्तीला परमवतोय आखाड्यावरती.
पुणे जिल्ह्यातील shivsena प्रमुख आणि सर्व मान्यवरांचा सन्मान. vadavashere कधीच माझी होत नसतोय. सवाल हाच अधिकार बीड जिल्ह्यातील पैलवान गोल्ड कोचंगुल पुणेला सराव करतो. प्रथम खेड केसरी किताबाचे मानकरी वस्ताद दीपक डोंगरांचा वाटा येतो आणि वैभव झांजे कुस्तीला प्रारंभ. मानाची गदा आणि रोख रक्कम 51,000 रुपये. आणि गुलाल पैलवान.
कुस्ती मैदानाचं नियोजन खूप चांगलं केलं होतं. सगळा नियम, सगळ्या पंच सगळे चांगले होते. सगळ्यांनी व्यवस्थित पूर्ण मैदान पूर्ण पाडलं. सगळ्या मैदानाचं नियोजन करून पूर्ण व्यवस्थित हे केलं. आणि त्यांना पण पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा. या भागातलं सगळ्यात चांगलं मैदान घेतल्याबद्दल भारी वाटतंय एवढं.
खऱ्या अर्थानं bhairobakesari या भव्य कुस्ती आखाड्याचं नियोजन या ठिकाणी ज्या ज्या मंडळींनी केलं त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. विशेषतः या गावचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य, त्याचबरोबर पोलीस पाटील आणि सर्व मान्यवर मंडळी, त्याचबरोबर या गावातील सर्व वस्ताद मंडळी, मार्गदर्शक या सर्वांनी अतिशय चांगलं सहकार्य करून खरं तर फक्त 8 दिवसामध्ये हे मैदान या ठिकाणी तयार केलं आणि अतिशय चांगला नियोजनबद्ध असा कुस्ती आखाड्याचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडला. आणि या आखाड्याच्या निमित्ताने आज जे जे पैलवान या ठिकाणी आले तर सर्वांच्या अतिशय उत्स्फूर्त आणि चांगल्या प्रतिक्रिया या ठिकाणी मिळाल्या आणि म्हणून हे सर्व श्रेय या ठिकाणी या ग्रामस्थांचं आणि या सर्व संयोजन कमिटीचं आहे. मी माझ्या SM Supe memorial फाउंडेशनच्या वतीने, shivsena पक्षाच्या वतीने, त्याचबरोबर आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने सर्व ग्रामस्थांचं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन करतो आणि हे सर्व जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली. खारीच्या वाट्यापासून तर सिंहाचा वाटापर्यंत प्रत्येक जबाबदाऱ्या पार पडल्या, त्याबद्दल ग्रामस्थांचे आणि संयोजन कमिटीचे पुनश्च एकदा हार्दिक आभार, आभार, आभार.